यंदा दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भाद्रपद महिन्याच्या pitrupaksh आतील संकष्ट चतुर्थी आहे. गणरायाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला घरोघरी गणरायाचे आगमन होते. कुळाचार कुळधर्माप्रमाणे गणपती बाप्पाचे पूजन सेवा करून जड अंतकरणाने गणपतीला निरोप दिला जातो. त्यामुळे pitrupaksh आत येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला पुन्हा एकदा बाप्पाची सेवा करण्याची संधी प्राप्त होते. pitrupaksh आतील संकष्ट चतुर्थी महत्त्वाची मानली जाते. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणाही करू शकतो. गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांचा आदर्श वाटणारा असा देव आहे. भाद्रपद pitrupaksh संकष्ट चतुर्थी दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी असेल. तर चंद्रोदयाची वेळ ही रात्री आठ वाजून चौतीस मिनिटांनी असणार आहे. हा दिवस प्रथम पूजनीय देवता असलेल्या गणपतीला समर्पित आहे. या दिवशी गणपतीची पूजा केल्याने भक्तांच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात.